कुणी तुझ्या पाठीमागे मारणारच नाही. म्हटलं तसं नाही गुरुजी, मी गेल्याशिवाय जेवत नाही, काय नाही, एवढी चांगली माणसं आहेत. म्हटलं ठीक आहे. त्याला एक आसन शिकवलं, सवासन. काही ठिकाणी जडीबुटीचा पण उल्लेख आलाय, जडीबुटी दिली. आणि तो घरी आला आणि घरी त्याने जेवण वगैरे केल्यानंतर बरं का ते आसन लावलं आणि तो मेल्यासारखा झाला. मेला मात्र नव्हता. आता नाही कोणाचे कोणी लक्षात ठेवा. आता तो झाल्यानंतर बायको आली, बायकोने त्याला हलवलं, म्हटलं हॅलो हॅलो, उठा उठा उठा. तो काय उठतो, तो मेला मेला होता, म्हणजे मेला नव्हता, फक्त मेल्यासारखा झाला होता. आणि तुम्हाला म्हणता हलवलं उठत नाही. तिने हाक मारली, आई बाबा धावा, हे काय हलत नाही, बोलत नाही, चालत नाही, काय करायचं. आणि मग हे झाल्यानंतर बरं का सगळे धावत आली, गावात बोंबाबोंब झाली, सगळे गावातली लोक आली. अरे हा चांगला पोरगा होता, चांगला पोरगा होता, आता आला, लगेच कसं काय गेला. आणि मग त्याला बाहेर वगैरे काढलं, मेला म्हणून बाहेर काढलं, सगळी गावातली लोकं आली. आणि ठरल्याप्रमाणे तो साधू आला. जो साधू त्याला सांगत होता नाही कुणाचे, साधू सांगत होता पण तो ऐकत नव्हता. आणि मग आल्यानंतर साधूने त्याचे असा हात पकडला. कारण पूर्वीचे डॉक्टर होते ना, ते डॉक्टर असं नस बघून रोग सांगायचे. पूर्वीचे वैद्य बोलत होते. आताचे डॉक्टर तुमच्या गावातले सोडून ना आमच्या गावातले सोडून बोलतो, असेल एखादा काय भरोसा नाही का. आता डॉक्टरकडे मावशी आपण सगळे गेलो ना का पहिले झोपायला सांगता, झोपा, मग ते कानात घालतो, त्याच्या हातात घेतो, इकडे लावतो, तिकडे लावतो, इकडे लावतो, इकडे लावून झालं उबडा घालतो, परत पाठीवर लावतो, पाठीवर झालं परत आ करायला सांगतो, आकार आ करतो, डोळे दाखव, डोळे दाखव, एवढं सगळं जीभ डोळे पाठीवर दाखवून बिखून आणि मग बसवतो. आणि बसवल्यावर विचारतो काय झाले तुम्हाला. मग म्हटले एवढा उभरा होता ना का घातला, पहिली विचाराचा होता ना, काय झाले. हा, याला काय म्हणतात डॉक्टर. डॉक्टर बोला बिंदा, घाबरू नका, तुमचाच पोरगा आहे मी. हा, याला डॉक्टर म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. नव्हे आम्ही वैद्य अर्थाचे भुकेले, भले भलते द्यावी प्याले भलत्याचे. बरं का, हा संत म्हणतात आम्ही अर्थाचे भुकेले नाही. पैशासाठी मी त्या दिवशी गेलो चेक करायला, थोडी खाज येत होती, तिने नुसती फाईल बनवायचे, हात लावायचे, पाचशे रुपये घेतले. बरं गेलं नाही तर काय ताई, गेलच ना ती. तिला M B B S M D doctor करायला करोड करोड लागतात हल्ली. ज्यांचे नंबर लागतात त्यांचे सोडून द्या, पण तुला एम डी वगैरे डॉक्टर व्हायचं तर एक करोड रुपयाच्या गाड्या घेऊन, बरं का, किती आईबाप घेऊन असतात एक करोड रुपये एम बी बी एस आणि एम डी डॉक्टर. मग मला सांगा एवढे पैसे घालवले ते ते कुठून काढतील? आपल्याकडूनच ना. हा, मग हात लावायचे पाचशे रुपये. मी म्हटलं हात लावायचे पाचशे, मग बोलतो तुम्हाला पाच टेस्ट करावे लागतील. किती? पाच ब्लडच्या. झाले काय, फक्त अंगाला खाज येत होती.
मला पाच टेस्ट करा. बरं किती पैसे लागतील ते काय मला माहिती नाही, भरपूर लागू शकतात. मी म्हटलं आत्ता काय पैसे आणले नाही, हे पाचशे घे, मी चाललो घरा. <laughs> डोक्याला ताप नको. बापरे, म्हणजे तिथे दोन तीन हजार. आणि ती एक आणखी वाक्य बोलली, म्हटलं तुम्हाला सहा महिने गोळ्या खायला लागेल. मी म्हटलं मला काय मृत्यूच रोग झाले का काय, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? सहा महिने गोळ्या खायला लागते, तुला काय आहे का नाही? कुठून डॉक्टर बनवते तिला काय माहिती. अरे सामडीचा थोडीशी खाज येत होती ना, तू सहा महिने गोळा खायला लागते. हा म्हणजे असा यांचा सगळा बिझनेस. फक्त आपल्या गावातले सोडून डॉक्टर आणि तुमच्या गावातले ना आमच्या गावातले. विठ्ठल विठ्ठल. ऐका आपला मुद्दा काय, नाही कुणाचे कुडी. त्या बाबाने हात लावला, म्हटलं बघा तुमचा मुलगा जिवंत होणार, तुमचा मुलगा जिवंत होणार. सगळ्यांना आनंद झाला दीदी, मुलगा जिवंत होणार. वा महाराज करा, जे लागेल ते पैसे देतो, पण मुलाला जिवंत. आता तुम्हाला म्हणतो, त्यांनी सांगितलं वाटीत पाणी आणा. मावशी वाटीत पाणी आणला, त्यांनी त्याच्या झोळीतली एक पुडी काढली, ती पुडी त्या वाटीत मिक्स केली, अशी घोळली आणि घोळून वर धरली अशी. बघा ऐका, तुमचा मुलगा जिवंत होणार, पण त्याच्या अगोदर या वाटीतलं पाणी कोणाला तरी प्यावं. जो या वाटीतलं पाणी पिणार तो मरणार आणि ह्यो मुलगा उठणार. गावातले खुर्चीत बसलेलं होतं ते पहिलेच पळालं. ते म्हणतात आपला काय काम आहे, त्यांचा पोरगा ते बघून घेतील, अरे ते कशाला थांबतील. आता किती माणसं राहिली त्याच्याजवळ? तीन, बायको, आई, बाप. आता पहिले कोणाला विचारायचं? बाबाला सांगितलं, बाबा तुमचा मुलगा आहे ना, घ्या ना तुम्ही त्याच्यासाठी. म्हटलं बाबा घेतलं असतं, पण आता या म्हातारीचं बघायला कोणी आहे का? म्हटलं बरं बरं आहे. बाबाने टाळलं. आजीला विचारलं, आजी घ्या, नवमास गर्भवासे, हो तू नवमास त्याला सांभाळलं, तू तरी घे ना. आजी म्हणतं घेतला असतं ना बाबा, पण या बाबा का बघायला कोणी आहे का? मग आतापर्यंत काय करीत होती? बघा बघाचा कार्यक्रम झालाच नव्हता का? दोघांनी टाळलं, दोघांनी टाळलं. आता कोण राहिली? बायको. आता ती हुशार बाई होती. हा, तिला विचारलं, बाय तू तरी घे, तुझा नवरा मेलाय. तिने फार चांगलं उत्तर दिलं, बघा समजलं तर. ते म्हणाले मी कशाला घेऊ, सी सलामत तो पकडी पचास. समजलं त्याने, समजलं नाही समजलं ते उद्या समजा. विठ्ठल विठ्ठल.
आणि हे सगळा तो मुलगा बेशुद्ध पडलेला ऐकतो, हे पण लक्षात ठेवा. दृष्टांत म्हणजे कसा लक्षात येतो. आता हे सगळं झालं, आता कोण राहिला? गुरुजी राहिले. गुरुजींनी सांगितलं मग मी घेऊ का? गुरुजी म्हणतात मी घेऊ का? मग घ्या ना, तुम्हाला नाहीतरी कोण आहे? वा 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 वा, तुला बरं अख्खा गाव आहे. हा, जेव्हा प्रसंग पडतो ना ताई तेव्हा बघा, असे संकटात होतो आम्ही दोन वर्षापूर्वी, सांगू नका बरं का, पण कोणी नातेवाईक कोणी कोणी येत नाही कामाला. हा, हे मी अनुभव घेतलेला सांगतो तुम्हाला. तुमच्याकडे सगळं कदाचित चांगले नातेवाईक असतील, पण असं नाही म्हणत का सगळे, कोणी इसराला पण नाही काय चाललंय.